त्यात महत्त्वाची मागणी म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था ही प्रचंड नाशिक शहरामध्ये बिघडलेली आहे. मला मिळालेल्या माहितीप्रमाणे दिवसागणिक खून सत्र या ठिकाणी चालू आहे. केवळ खून सत्र नाही तर या ठिकाणच्या आजूबाजूच्या टपऱ्यांवरती सगळे एम डी सारखे पदार्थ या ठिकाणी मिळत आहेत, ड्रग्स. कॉलेजच्या आजूबाजूला सुद्धा, शाळेच्या आजूबाजूला सुद्धा जर ड्रग विकलं जात असेल आणि सरकारला जर दिसत नसेल तर दुर्दैव आहे असं म्हणायला तो चुकीचं ठरणार नाही. त्यासोबतच मध्यंतरीच्या काळामध्ये आत्ताच काही दिवसांपूर्वी गाजलेलं प्रकरण जे हनी ट्रॅप प्रकरण आहे, त्या प्रकरणाचं पुढे काय झालं ते कळलंच नाही. मला आजही आठवते की तुम्ही ज्यावेळेला आमचं शिबिर आहे इकडे बाजूला होतं त्यावेळेला तुम्ही आला होता आणि त्यावेळेला तुम्ही माहिती जी दिली होती त्या अनुषंगाने त्याच वेळेला राजसाहेबांनी या विषयावरती बोलले होते. परंतु त्याच्यानंतर ते प्रकरण दाबलं गेले असं आमचं ठाम म्हणणं आहे. तर या बाबतीमध्ये सरकार म्हणून काय भूमिका घेणार आहे? शिवाय शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये सरकारने शेतीमालाला हमी भाव देऊ, पीक विमा योजना आहेत, असे बरेचसे प्रश्न आहेत. मध्यंतरी शिक्षक संघटनेने आता मोर्चावर पण शिक्षकांचे कंत्राटी शिक्षक आहेत त्यांच्या अजूनही ते उपोषणाला बसलेले आहेत.
दोन महिने झाले.
मध्यंतरी राजसाहेब ठाकरे यांनी लक्ष घातल्यामुळे मुळे आमच्या पक्षप्रमुखांनी आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना भेटलो होतो आणि मुख्यमंत्र्यांनी आम्हाला विश आश्वासन दिलं होतं की या विषयी मी हळूहळू मार्गाला लावतो, परंतु अजूनही तो विषय मार्गाला लागलेला नाही. तर या बाबतीमध्ये सरकार म्हणून काय करणार आहे? मुख्यमंत्री आपला दिलेला शब्द पाळणार आहेत की नाही? ज्या मुख्यमंत्र्यांनी या नाशिक शहराला दत्तक घेतलं होतं त्या नाशिक शहराला दत्तक घेतल्यानंतर त्या नाशिक शहरामध्ये काय झालं? राज ठाकरे साहेबांची जन्मभूमी जरी मुंबईत असली तरी त्यांनी नेहमीच कर्मभूमी म्हणून नाशिककडे पाहिलेलं आहे. नाशिकच्या बाबतीमध्ये त्यांची एक आंतरिक ओढ आहे आणि म्हणून त्यांनी नाशिकसाठी वेगवेगळे प्रकल्प सन्माननीय टाटासाहेब असतील, महिंद्रा महिंद्राजी साहेब असतील किंवा अंबानी साहेब असतील, असे मोठ्या मोठ्या लोकांकडून सी सी एस आरच्या फंडातून या ठिकाणी प्रकल्प उभे करून दिले आणि आज त्या प्रकल्पाची दुरावस्था झालेली आहे. दुर्दैवाने नाशिकच्या लोकांनी राज ठाकरेंवरती प्रेम केलं आणि राज ठाकरे साहेबांनी प्रेम केलं.
परंतु थोडंसं नाशिकच्या लोकांचं मध्यंतरीच्या काळात आमच्या लोकांवरती प्रेम कमी झालं, पण साहेबांचं प्रेम काय अजून कमी झालेलं नाही, ते अजूनही तसंच आहे. मी साहेबांचं अभिनंदन बाकी सगळ्या गोष्टीसाठी जरी करेन तरी एका गोष्टीसाठी नक्की करेन, ते म्हणजे नाशिककरांना पन्नास वर्ष पाण्याचा जो त्यांचा प्रश्न तो त्यांनी सोडवलेला आहे आणि त्यासाठी खास करून राजसाहेबांचं अभिनंदन मला करायला पाहिजे. माझे पक्षप्रमुख म्हणून नाही, पण राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सोडवलं असतं तर मी त्यांचंही अभिनंदन केलं असतं. पण दुर्दैवाने मला सांगावं लागतंय की या राज्य या महा नाशिकमध्ये एवढे प्रकरणं घडल्यानंतर सन्मान्य गिरीश महाजन हे स्वतःला कर्तबगार या ठिकाणचे पालकमंत्री समजतात आहे. माझं त्याच्याविषयी काय म्हणणं नाही, माझ्यासोबत काम केलेली मा व्यक्तिमत्व आहे आणि ते सतत या ठिकाणी काम करत असतात. असं असताना सुद्धा या नाशिक शहराचा विकास का होत नाही, अडचणी काय येत आहेत, अशा प्रकारची कायदा सुव्यवस्था का बिघडते. ठिकाणी सन्माननीय भुजबळासारखं नेतृत्व आहे, दादा भुसेसारखं नेतृत्व आहे सन्माननीय. त्याच्यानंतर जर या शहराची अशी अवस्था असेल तर मग लोकांनी जायचं कोणाकडे? आणि म्हणून हा आज आक्रोश मोर्चा आहे आणि त्या आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून आंधळा असणाऱ्या सरकारला आणि बहिरा असणाऱ्या सरकारला जाग आणण्याचं काम आम्ही करतोय. म्हणजे डोळे असून आंधळे आहेत, कान असून बहिरे आहेत आणि तोंड असून मुके आहेत. फक्त तोंड हे बोलण्यासाठी वापरतात, काही करण्यासाठी वापरत नाही. त्यासाठी असा मोर्चा आहे.